तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, हे मी सकाळी 8 वाजता अंडे गोळा केलेले आहेत. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 10, 11, 11 अंडे आहेत मित्रांनो. तर माझ्या कोंबड्या म्हणजे कोंबड्यांचं 12 वाजता अंडे देतात, त्यांच्या मनावर असते केव्हा पीक अंडे द्यायचे. तर हे बघा, माझ्या कोंबड्या आताच मी कोंडून टाकलेले आहेत आणि हे सकाळी अंडे गोळा केलेले आहेत. तर आता अंडे गोळा करून घेतो मी झोक्यामधले. तर चला तर मित्रांनो, या झोक्यामध्ये तर 3 अंडे आहेत. हे बघा, हे एक पहिलं अंड. मित्रांनो, या झोक्यामधले झालेले आहेत अंडे. माझ्या कोंबड्या गावरानी कोंबड्या आहेत आणि त्यांचे अंडे सुद्धा गावरानी आहेत बरं का. म्हणजे गावरानी कोंबड्या असल्यानं गावरानीच अंडे असतील ना. हे बघा, या डाली खाली एक दिलेला आहे. थांबा, काढतो त्या अंड्याला बाहेर. हे बघा, मी माझ्या कोंबड्यांना डाल पण लावून ठेवत असतो आणि झोक्या पण देत असतो, म्हणजे बांधून ठेवत असतो. म्हणजे कसं त्यांच्या मनावर कोठं पण द्या, मात्र द्या अंडे. बघा, याच्यामध्ये 2 दिलेले आहेत. हे बघा, एक घेतलं मी आणि हे दुसरं पण घेतलेलं आहे. अलगद ठेवतो याला, म्हणजे फुटण्याची शक्यता असती. बघा, याच्यामध्ये 3 दिलेले आहेत, त्याच्यामध्ये बी 3, याच्यामध्ये बी 3. हे बघा. आणि मित्रांनो, मला एक कमेंट आलती की माझ्या कोंबड्यांना का या झोक्यामध्ये अंडे देतात, अंडे पडून फुटतात की नाही, ते कोंबडी कशी जाते झोक्यामध्ये. तर मी कोंबडी आता कोंडलेली आहेत, तर एखादी असली तर दाखवतो, नसली तर दाखवत नाही. हे बघा, अलगद ठेवून लागते मित्रांनो, नाहीतर फुटू शकते अंड. हे बघा, इकडचे झालेले आहेत, या झोक्यामधले झाले, त्या झोक्यामधले झाले, या पण झोक्यामध्ये झाले आणि डालीमधले बी झाले. तर चला आता दुसऱ्या झोक्यांकडचे बघूयात. चला तर मित्रांनो, हे आता मी 3 झोके बांधलेले आहेत. पहिल्यांदा एकच होता, तर माझ्या कोंबड्या जास्त अंडे दिल्यात म्हणून मी झोके बी जास्त बांधलेत बरं का. बघा, याच्यात माझ्या आईने कोंबड्यांचे दाणे ठेवलेले आहेत. हे बघा, मी माझ्या कोंबड्यांना गहू, तांदूळ असे मिक्स करून चारत असतो. कधी मध्ये ज्वारी पण मिक्स करत असतो. म्हणजे कोंबड्यांना गहू, तांदूळ, ज्वारी असे मिक्स मध्ये असले ना तर कोंबड्यांना अन्न पचन होतं आणि त्या अंडे देतात हे बरं का. हे बघा, पहिले अंडे गोळा करून घेतो. बघा, याच्यामध्ये 2 दिलेले आहेत, अलगद ठेवून देतो.
याच्यामध्ये दिले की नाही? याच्यामध्ये एक दिलेला आहे बरं का मित्रांनो. आता कोंबड्यांच्या मनावर, त्यांना जी पण जो का पटला त्याच्यामध्ये ते अंडे देत होता, म्हणून त्यांच्या मनावर असते ते. तर चला तर जाऊयात. माझ्या शेळ्यांच्या घरात पण मी झोके बांधलेले आहेत, तर चला. बघा मित्रांनो, हे एक झोका आहे आणि याच्यात कोंबडी बसलेली आहे बरं का मित्रांनो. आता तुम्ही मला कमेंट आलती की तुझ्या कोंबड्या झोक्यात कशा जातात आणि त्याच्यात अंडे देतात, मग फुटत नाहीत का अंडे? हे बघा, हे बघा कोंबडी दाख, ही बघा, ही खुडूक झालेली आहे वाटते कोंबडी, म्हणून ती झोक्यामध्ये बसून आहे, कारण की खुडूक कोंबडीच झोक्यामध्ये बसून राहती. तर खुडूक कोंबडी एकदा अंड देती आणि तिथंच बसून राहती. हे बघा, थांबा, अंडे दिलेले आहेत का तिने बघूयात. मित्रांनो डसती वाटते मला, थांबा, डसायली मित्रांनो. बघा गावरानी कोंबडी आहे, तशीच असती गावरानी कोंबडी. हे बघा, हे अंड काढलं आणि फुलं. बघा मित्रांनो, डसायली बी का, लय आगाव कोंबडी आहे. दुसरं पण अंड काढलं, बघूयात एखादा असलं तर आता, कारण की काय सांगाव, असलं मिसलं तर. थांबा मित्रांनो, अंडा आहे की नाही माहित नाही वाटते. नाही मित्रांनो, तर आता दुसऱ्या झोक्यातलं बघूयात. हे बघा, हे इकडे एक झोका आहे, याच्यामध्ये नाही मित्रांनो, अंडा नाही याच्यात. तर त्यांच्या मनावर असते, जे झोका त्यांना पटला त्याच्यामध्ये अंडा देतात. तर मित्रांनो, हे आहे माझा सिक्युरिटी गार्ड, तर त्याला नोकरी आहे माझ्या शेळ्या सांभाळायच्या, कोंबड्या सांभाळायच्या. ह्या बघा, हे माझ्या शेळ्या सांभाळते. आता कोंबड्या मोकळे असले की कोंबड्या सांभाळते, त्याच्या मनावर जे सांभाळायचं ते सांभाळते ते. तर चला तर जाऊयात, हे अंडे ठेवून देऊयात. मित्रांनो, हे आहे मडका आणि मडक्यामध्ये मी अंडे ठेवत असतो. आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे, तर गरमी असते, त्याच्यामुळे अंडे गंदे होतात कोंबड्यांचे, तर मी त्याच्यामुळे ह्याच्यात ठेवत असतो. हे बघा, अलगद ठेवून देतो. माझ्या बाबांनी सकाळीच अंडे विकायला नेले, त्याच्यामुळे याच्यात काहीच नाही.
थांबा, तुम्हाला मोपून दाखवतो किती अंडे इथं. याच्यात 3 टाकलेले आहेत. हे बघा, 3 3 4 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 26 अंडे द्यायलेत मित्रांनो आता. तर मी म्हणाल तर ना माझ्या कोंबड्या <coughs> ठसका लागला, 22 23 असे अंडे देतात, तर आज 26 दिलेले आहेत. तर कोंबड्या उन्हाळ्याच्या दिवसात जरा जास्तच अंडे देतात, त्याच्यामुळं हे बघा ठेवून देतो पटकन आणि मग सांगतो कोंबड्यांची माहिती. मित्रांनो अलगद ठेवून लागतात, फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी अलगद ठेवलो. हे बघा, ही माझ्या कोंबडीनं काढलेले आहेत पिल्ले आणि तिला मोकळंच ठेवलेलं आहे मी, कारण की पिल्ल्यांना शिकवती ना ती कसं चरायचं असतंय कसं काय. बघा आता थोडेच अंडे राहिलेले आहेत, तर मी खूप अंडे ठेवलेले आहेत. मित्रांनो अलगद ठेवून लागते बरं का. पिल्ले मित्रांनो बघा किती छान आहेत कोंबड्यांचे. मित्रांनो अंड निष्ठल तर कोंबडीच्या हातातून वाटलं फुटतंयच आता, मात्र फुटलं नाही, खूपच कमी राहिलेत आता. ठेवून देतो पटकनशा आणि मग सांगतो कोंबड्यांची माहिती. या मडक्यामध्ये जर अंडे ठेवले ना तर गार राहतात बरं का, म्हणजे गंदे होत नाहीत. उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आता. आणि हे बघा या कोंबड्या कोंडून टाकलेल्या आहेत माझ्या. आणि ते पिल्ले बघा मित्रांनो माझ्या कोंबडींचे. मित्रांनो तिला मी 14 अंड्यावर बसवलतं, म्हणजे खूड झालती तेव्हा 14 अंड्यावर बसवलतं, तर मग तिनं 13 पिल्ले काढले आणि एकच अंडा गंध केलं. तर मित्रांनो आता एकच अंडा राहिलेलं आहे. हे बघा हे आता खुली झाली आणि आता हे ठेवून देतो आणि पटकनशा माझ्या मी घरात नेऊन ठेवतो कोंबड्यांचे अंडे आणि मग तुम्हाला कोंबड्याची माहिती सांगतो. तर मित्रांनो माझे कोंबड्यांचे अंडे आता गोळा करून झालेले आहेत. तर मी सकाळी पण कोंबड्यांचे अंडे गोळा करल ते आणि आता पण केले.
तर मित्रांनो, मला एक कमेंट आलती की मला 1000 कोंबड्या करायच्यात, म्हणजे एका मित्राची कमेंट आलती, त्याला 1000 कोंबड्या करायच्यात. तर तो म्हणला की माझ्या कोंबड्या किती अंडे देतील, तर मी सांगणार आहे. तर मित्रांनो, माझ्या कोंबड्या काय 1000 कोंबड्या नाहीत, माझ्या 50 कोंबड्या आहेत, ह्या बघा. तर माझ्या कोंबड्या 20-22 असले अंडे देतात. तर आता मी सांगणार आहे तुम्हाला कोंबड्यांची माहिती. तर तुम्हाला जर करायचं असलं तर माहिती ध्यान देऊ नका बरं का. कोंबड्या करायच्या असल्या तर 1000 नाही तर किती सुद्धा करायचे असले तर माहिती ध्यान देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला जर कोंबड्या करायच्या असल्या ना तर त्यांना दाणे भरपूर टाकणे लागतात बरं का. गहू, ज्वारी, बाजरी जे पण असेल ते टाकणं लागते. कधी मिसळ्या खाली, कधी असलं तसं म्हणजे तांदूळ हे कधी एकच धान्य टाकायचं नाही बरं का दररोज. त्याच्यामुळे त्या कोंबड्या अंडे देत नाही, त्यांना अन्न पचन होत नाही. तर दुसरं म्हणजे हे माझ्या कोंबड्या आहेत ना, यांच्यामध्ये माझे 10 कोंबड्या आहेत, माझ्या 50 कोंबड्या मग 10 कोंबड्या आहेत. तर तुम्हाला 1000 कोंबड्या करायच्या असल्या तर तुम्हाला 100-200 तरी कोंबडे लागतीलच बरं का. तर दुसरं सांगायचं झालं म्हणजे यांना पाणी पण ठेवून लागते बरं का, वारंवार पाणी ठेवून लागते. म्हणजे दुपारी पाणी ठेवायचं, संध्याकाळी पाणी ठेवायचं, सकाळी पाणी ठेवायचं. आणि पाण्याचे ते जे पण असेल ना ते राहते ना कुक्कुटपालनमध्ये, ते माझ्या कोंबड्या थोड्याच आहेत म्हणून मी काय ते कुक्कुटपालनचं आणलं नाही पाणी ठेवायचं. तर ते हिसळून घ्यायचं, म्हणजे घासून त्याला त्याच्यात पाणी टाकायचं, म्हणजे कोंबड्या निरोगी राहतात. आणि मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तर जरा कमीच करा बरं का, कारण की पावसाळ्यामध्ये रोगराई जरा जास्तच राहते. त्याच्यामुळे हे कोंबड्या ना का हे करतात, त्यांना मरतात. म्हणजे हे बघा, माझ्या कोंबड्यांना का हे घर मी झाडून काढलेलं आहे, म्हणजे मी नाही माझ्या आईनं काढलेलं आहे, कधी मध्ये मी सुद्धा काढत असतो. तर त्यांचं घर सुद्धा झाडून काढणं लागते दररोज. तर मित्रांनो, आता आम्ही सांगणार आहे की कोंबड्या 1000 कोंबड्या असल्या तर अंडे किती देतात. तर हे बघा, माझ्या कोंबड्या हे 50 कोंबड्या येतात, तर 20 कोंबड्या अंडे देतात माझ्या. तर म्हणजे 20 कंटिन्यू दररोज अंडे देतात 20 कोंबड्या, म्हणजे कधी 22 23 असे पण देतात. तर 1000 कोंबड्या देतात 400 450 असले अंडे देतात, मात्र 400 अंडे तर नक्की देतात बरं का. तर मात्र त्यांची सोय पण तशीच करणं लागते बरं का, त्यांना खायला पण लय टाकणं लागतंय. तर आणि त्यांची सोय पण घेणं लागते, सोय घेतली तर ते अंडे देतात. आणि आता 12 वाजलेच म्हणून कोंबडे द्यायला माझा बाग. तर मित्रांनो, यांचं घर सुद्धा वारंवार झाडून काढणं लागते बरं का, सकाळी आणि संध्याकाळी. म्हणजे एकदा पण काढा, मात्र डबल त्याच्यात घाण झाली नसली पाहिजे, असंच करणं लागते, नाहीतर त्यांना रोगराई होती. आणि मित्रांनो, महिन्यातून एकदा तरी त्यांना ते औषध, रोगराईचं औषध ते पाण्यामध्ये टाकायचं त्यांना, म्हणजे त्यांना रोग होत नाही तर, आणि होत जरी असले तरी पण पळून जातात. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना ज्यांना कोंबड्या करायच्यात त्यांना हा व्हिडिओ पाठवा बरं का, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.